बेसिकली पुण्यामध्ये तेव्हा स्वामी दयानंद सरस्वतीचा जो आर्य समाज आहे तिथं पुण्यामध्ये व्याख्यान झालं होतं.
हं.
तर तेव्हाही इथल्या सनातनी ब्राह्मणांनी त्याला विरोध केलेला होता.
हं.
आणि दुसऱ्या दिवशी असं ठरलं की स्वामी दयानंद सरस्वतीची पुण्यात मिरवणूक काढायची आहे.
हं.
तर इथल्या सगळ्या सनातनी ब्राह्मणांनी विरोध केला आणि त्यांनी एक प्रतिमिरवणुकीचं आयोजन केलं.
हां.
आता प्रतिमिरवणुकीचं आयोजन कसं केलं, तर एक गाढव घेतलं, त्या गाढवाला सजवलं आणि ते गाढव म्हणजे कोण, तर स्वामी दयानंद सरस्वती, आणि त्याची मिरवणूक काउंटर म्हणून काढली.
हां. काढली. हं.
आणि तो एक प्रचंड तणाव तयार झाला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ही सभा स्वामी दयानंद सरस्वतीची मिरवणूक उधळून लावणार.
हां.
अशा वेळेला फुल्यांनी रानबा महार आणि लहुजी मांग यांच्या मदतीनं ती सगळी पहिलवान माणसं जमा केली आणि स्वामी दयानंद सरस्वतीच्या त्या मिरवणुकीला प्रोटेक्शन दिलं.
हां.
आणि ती मिरवणूक नंतर पुण्यामध्ये उभा राहिली आणि तो एक गोंधळ झाला.
अच्छा. हं.
पण बेसिकली त्या मिरवणुकीचं जे कोणी प्रोटेक्शन केलं ते लहुजी मांग आणि रानबा महारांनी केलं, पण तेही फुल्यांच्या सांगण्यावरून.
हं. हं.